नमस्कार.
नमस्कार.
Barshi Sancharच्या मिळून साऱ्याजणीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण काव्यवाचन घेत असतो आणि वेगवेगळ्या कवींच्या कविता ऐकत असतो. हा हा उद्देश याचसाठी की शब्दांना अर्थ आणि अर्थांना बोध, अर्थामधून बोध प्राप्त करून घेण्याची किमया ही कवितेमध्ये असते आणि आपल्या या दिग्गज कवी लेखकांनी अनेक कविता आविष्कृत करून ठेवलेल्या आहेत. जो हा ठेवा आहे तोच ग्रहण करण्याचा आणि संवर्धित करण्याचा आमचा हा मिळून साऱ्याजणीच्या वतीनं छोटासा प्रयत्न असतो. आज आपण चिंतामणी त्र्यंबक खानोलकर म्हणजे ज्यांनी टोपण नाव ज्यांचं आरती प्रभू या नावानं कविता लेखन केलेलं आहे त्यांची कविता ऐकणार आहोत. खानोलकरांचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांनी खूप सखोलतेनं कविता लिहिलेल्या आहेत. त्यांच्या कवितेमधल्या निसर्ग, ते मूळचे कोकणातले असल्यामुळे कवितेमध्ये निसर्गाचं अद्भुत वर्णन आविष्कृत केलेलं आहे आणि प्रेम कवितामध्ये पण एक उत्कट प्रेमभाव, एक प्रेमातला त्याग, निरागसता आणि जे हुरहुर आहे, ज्या ह्या भावना आहेत त्या त्यांनी खूप अलगदपणानं रेखाटलेल्या आहेत. या सगळ्यांचा परामर्श करणाऱ्या आमच्या आजच्या ह्या कविता तर सुरुवातीला आपण ऐकूयात. तृप्तीताई सादर करतील.
नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे पूर. तुझे गात्र गात्र पावसाळी रात्र, तुझे गात्र गात्र पावसाळी रात्र, सारे क्षेत्र ऐसे झाले पूरपात्र, सारे क्षेत्र ऐसे झाले पूरपात्र. माझे दोन्ही डोळे गाव झोपेतले, माझे दोन्ही डोळे गाव झोपेतले, मला न कळत पुरात बुडाले, मला न कळत पुरात बुडाले. हृदयाचे बेट कोठे त्याची वाट, हृदयाचे बेट कोठे त्याची वाट, हातास लागावा एक तरी काठ, एक तरी काठ.
वा
नमस्कार. माझ्या कवितेचे नाव तू तेव्हा तशी. तू तेव्हा तशी, तू तेव्हा अशी, तू तेव्हा तशी, तू तेव्हा अशी, तू बहरांच्या बाहूंची, तू तेव्हा तशी, तू तेव्हा अशी. तू ऐल रा ऐल राधा तू पैल संध्या, तू ऐल राधा तू पैल संध्या, तू चाफेकळी प्रेमाची, तू तेव्हा तशी, तू तेव्हा अशी. तू नवी जुनी, तू नवी जुनी, तू कधी कुणी, तू नवी जुनी, तू कधी कुणी, खारेच्या ग डोळ्यांची, तू तेव्हा तशी, खारेच्या ग डोळ्याची, तू तेव्हा अशी.
वा
तू हिरवी कच्ची, तू पोक्त सच्ची, तू हिरवी कच्ची, तू पोक्त सच्ची, तू खट्टी मिठी ओठांची, तू तेव्हा तशी, तू खट्टी मिठी ओठांची, तू तेव्हा तशी, तू तेव्हा अशी. तू बहरांच्या बाहूची, तू तेव्हा तशी, तू बहराच्या बाहूची, तू तेव्हा तशी, तू तेव्हा अशी.
वा वा, खूप छान.
नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे मी म्हणावे सांज तारा. मी म्हणावे सांज तारा, तू निमितो पाहुये. मी म्हणावे सांज तारा, तू निमितो पाहुये. तू म्हणावे रानवारा, दे ठरुना वस्त्र हे. मी म्हणावे सांज तारा, मी म्हणावे सांज तारा. मी म्हणावे तो घडू दे एकदाचा तो गुन्हा. मी म्हणावे तो घडू दे एकदाचा तो गुन्हा. तू म्हणावे शीळ आली रानपक्षाची पुन्हा, रानपक्षाची पुन्हा. मी म्हणावे सांज तारा. मी म्हणावे किरमिजीतो मेघही गेला विरू. मी म्हणावे किरमिजीतो मेघही गेला विरू. तू म्हणावे तो पहाणा दीपही लागे भरू. तू म्हणावे तो पहाणा दीपही लागे भरू. मी म्हणावे सांज तारा. तू म्हणावी गीत गाणी, मी म्हणावे थांबना. तू म्हणावे गीत गाणी, मी म्हणावे थांबना.
वा
मूक डोळा प्रश्नचिन्हे का उभी ही सांगना, का उभी ही सांगना. मी म्हणावे सांज तारा, तू निमितो पाहुये. तू म्हणावे रानवारा, तू म्हणावे रानवारा. मी म्हणावे सांज तारा, मी म्हणावे सांज तारा.
वा, क्या बात. नमस्कार. कवितेचं शीर्षक आहे जाहला सूर्यास्त राणी. ऐकूया. जाहला सूर्यास्त राणी खोल पाणी जात असे, दूरचा तो रान पक्षी ऐल आता येत असे. मेघ रेंगाळून गेला क्षितिज रेखी किरमिजी, वाजती त्या मंद घंटा कंप त्यांचे गोरजे. काचसा काळोख भवती त्यातुनी गावातल्या, थेंबशा दीपपंक्ती हालती काळ्या निळ्या.
छान छान.
पारवा गेला तुझा हा स्पंदने का त्यावरी, पारवा गेला तुझा हा स्पंदने का त्यावरी, दूरदृष्टी लागली का कातनुही बावरी. दोन पर्णी निर्झराची लागली आता भरू, दोन पर्णी निर्झराची लागली आता भरू, नेत्र का ओथंबले ग हात ये हाती धरू, हात ये हाती धरू.
खूप छान, खूप छान, खूप छान. गावामध्ये गाव खेड वस्तीला चांगला.
वेशीशी शोभते हनुमंताचा बंगला.
खेडगाव बाई कोण्या हौशाचं राऊळ.
मारुती शेजारी आहे शनीच देऊळ.
मारुती शेजारी आहे शनीच देऊळ. मारुती शेजारी आहे शनीच देऊळ.
शेजारी आहे शनीच देऊळ.
भल्या पहाटे माजघराच्या काळोखात मिणमिणत्या दिव्याचा पिवळा उजेड मंद पसरलाय. भिंतीवर चित्रविचित्र सावल्या गूढपणे हलतायत. उशाशी जातं गरगरतंय. ताज्या दळलेल्या भाकरीच्या पिठाचा खमंग हवा हवासा वास नाकाला जाणवतोय. मी जवळच्या अंथरुणावर तोंडावरून गोधडी पांघरून निजलेली आहे. तरी गोधडीच्या आवरणातूनही जात्याच्या गरगरीत मिसळलेले आजीच्या ओव्यांचे शब्द आणि सूर मनात हळुवारपणे झिरपतायत. असं मंत्रमुग्ध करणारं आरती प्रभूंचं लेखन आणि त्यांच्या नक्षत्रांचं देणं या काव्यसंग्रहातील कविता ह्या सगळ्या आपल्याला विचारमग्न करायला लावतात आणि एक वेगळ्याच उंचीवर आणि वेगळ्याच विश्वात घेऊन जातात. अशा असे जे दिग्गज कवी आहेत त्यांनी जेवढा हा ज्ञानाचा ठेवा, खजिना आपल्यापुढे आविष्कृत केलेला आहे, त्याला स्पर्श जरी करण्याचं भाग्य आपल्याला मिळालं तरी खूप मोठं ज्ञानभांडार आपल्याला गवसल्याचा आनंद होतो. याचीच अनुभूती आम्ही सगळ्याजणी घेत आहोत आणि आपल्यापर्यंत त्या पोचवण्याचा आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. आपल्याला तो कसा वाटला नक्कीच कळवा. पुन्हा भेटूयात नवीन कवींच्या कविता घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.